सुखेड तालुका खंडाळा इथं अनोळखी इसमाचा निर्घृण खून, अनैतिक संबंधाच्या संशयातून गुन्हा, मृतदेह जाळून विहिरीत फेकला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात सुखेड गाव हद्दीत घडलेल्या एका अंगावर शहारे आणणाऱ्या खून प्रकरणाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखेनं करत आरोपीस अटक केली आहे. अनैतिक संबंधाच्या संशयातून उद्भवलेल्या वादातून हा खून घडल्याचं तपासात स्पष्ट झालंय. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळी सुमारे साडेनऊ वाजेच्या सुमारास सुखेड येथील चोपडे वस्तीजवळील एका विहिरीत अंदाजे पंचवीस ते तीस वयोगटातील अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाचे हातपाय दोरीनं बांधले होते, तसेच शरीर अंशतः जळालेल्या अवस्थेत असल्यानं सुरुवातीपासूनच हा प्रकार संशयास्पद मानला जात होता. लोणंद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाची अवस्था पाहता हा खुनाचा प्रकार असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय आणि स्थानिक गुन्हे शाखा तपासाला लागली. तपासादरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदारांची चौकशी आणि तांत्रिक माहितीच्या आधारे संशयित आरोपीचा माग काढण्यात आला. सुरुवातीला आरोपी दिशाभूल करणारी माहिती देत होता, मात्र पोलिसांच्या कसून चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. चौकशीत उघड झालंय की मृत व्यक्ती आणि आरोपी यांच्यात अनैतिक संबंधाच्या संशयावरून वाद झाले होते. संशयातून राग अनावर झाल्यानं आरोपीनं साथीदारांच्या मदतीनं त्या व्यक्तीचा हातपाय बांधले आणि दोरीनं गळा आवळून खून केला. गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह कारमधून सुखेड इथं आणून त्यावर पेट्रोल टाकून जाळण्यात आलं आणि पुरावा नष्ट करण्यासाठी विहिरीत फेकण्यात आले. या प्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, दोनशे एक, चौतीस अन्वये गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेनं यशस्वीरित्या पार पाडली. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.